नमस्कार. चला आज ऐकूया एक गोष्ट, एक अशी मराठी भयकथा जी आपल्याला हळूहळू भीतीच्या एका अशा वळणावर घेऊन जाते जिथे खरं काय आणि भास काय यातला फरकच संपतो. ह्या कथा फक्त मनोरंजन नाही करत, तर अनेकदा स्थानिक विश्वास आणि धोक्याची सूचना देणाऱ्या कहाण्या बनून आपल्या समोर येतात. चला तर मग सुरुवात करूया त्या भयाण प्रवासाला. जरा विचार करा, मध्यरात्र उलटून गेलीय, आसपास कोणीही नाही आणि रस्ता एकदम सुनसान. अशा वेळी अचानक कोणी मदतीसाठी हात दाखवला तर काय करावं? गाडी थांबावी की तसंच निघून जावं? बरोबर हाच प्रश्न पडला होता आपल्या कथेच्या नायकाला, सुहासला. तर गोष्ट सुरू होते सुहासच्या प्रवासाने. तो निघाला होता आपल्या बाईकवरून रत्नागिरीच्या एका आडवळणाच्या गावातून. आणि वेळ, ठिकाण, हवामान सगळंच काहीतरी अघटित घडणार असल्याची जणू चाहूल देत होतं. वेळ होती रात्रीची दीड. म्हणजे विचार करा, अशा वेळी त्या रस्त्यावर माणूस तर सोडाच, साधं चिडपाखरूही दिसणं शक्य नव्हतं. नुकताच पाऊस पडून गेलेला, त्यामुळे रस्ता ओला चिंब होता आणि सगळीकडे धुक्याची इतकी दाट चादर पसरलेली होती की गाडीच्या हेडलाईटचा प्रकाशसुद्धा फार पुढे जात नव्हता. दोन्ही बाजूंना फक्त काळंभोर जंगल आणि खोल दऱ्या त्याच्या एकटेपणाला आणखी गडद करत होत्या.
आणि अशा या भयान वातावरणातच कथेला एक अनपेक्षित वळण मिळतं. सुहासला भेटतो एक विचित्र प्रवासी.
गाडी एका वळणावरून जात असताना त्याला तो माणूस दिसला. रस्त्याच्या कडेला एक म्हातारा माणूस उभा होता. अंगात साधसं पांढरं धोतर आणि सदरा. पण सुहासच्या मनात विचार आला की इतक्या रात्री या जंगलात या रस्त्यावर हा माणूस एकटा काय करतोय?
आता काय करावं? सुहासने विचार केला, चला म्हातारा माणूस आहे, मदत करूया. त्याने गाडी थांबवली. त्या माणसाने अगदी काकुळतीला येऊन विचारलं, पण त्याचा आवाज खूपच खोल आणि भारदस्त होता. साधाच वाटत होता, पण तरीही काहीतरी खटकत होतं त्या आवाजात.
सुहासने त्याला मागे बसवलं, पण गाडी सुरू करून त्याने जसा ॲक्सिलेटर दिला तसा त्याला एक प्रचंड धक्का बसला. बाईकचं मागचं चाक इतकं जड झालं होतं की जणू मागे एक माणूस नाही तर कोणीतरी शंभर किलोचं ओझं ठेवलंय. आणि इथूनच सुहासच्या मनातली ती छोटीशी शंका आता भीतीत बदलायला लागली होती. जे फक्त विचित्र वाटत होतं ते आता भयानक रूप घेऊ लागलं होतं.
गाडी पुढे जात होती, ते जड ओझं जाणवतच होतं. सुहासने सहजच गाडीच्या आरशात बघितलं आणि त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला, कारण आरशात मागे कोणीच नव्हतं, फक्त तो धुक्यानं भरलेला रिकामा रस्ता दिसत होता. त्याला वाटलं, अरे धुक्यामुळे दिसलं नसेल कदाचित, त्याने स्वतःलाच समजावलं. पण तरीही मन मानेना. त्याने भीतभीतच मान मागे वळून पाहिलं. तो म्हातारा तिथेच होता, पण त्याने दोन्ही हातांनी आपला चेहरा घट्ट झाकून घेतला होता.
आता सुहासची भीतीने गाळण उडाली होती. त्याने तरीही धीर करून विचारलं, का काका, घर कुठे आहे तुमचं?
पण मागून उत्तर आलं नाही. आलं ते फक्त एक विचित्र खिळखिळून हसल्यासारखा आवाज. आणि पुढच्याच क्षणी सुहासची बोबडीच वळली. दोन बर्फासारखे थंडगार हात अचानक त्याच्या मानेभोवती आवळले गेले आणि त्या हातांची लांब टोकदार नखं त्याच्या मानेत अक्षरशः घुसत होती. प्राण वाचवण्यासाठी सुहासने कसलाही विचार न करता जोरात ब्रेक दाबला. गाडी घसरली आणि तो रस्त्याच्या कडेला चिखलात फेकला गेला. थोड्या वेळाने तो सावरला. त्याने टॉर्च लावून पाहिलं, तो म्हातारा कुठेच नव्हता. पण मग त्याची नजर जमिनीवरच्या चिखलावर गेली. तिथे पावलांचे ठसे होते, पण ते माणसाचे नव्हते. ते कोणत्या तरी जनावराचे होते आणि तेही उलटे. आणि तितक्यात झाडाच्या वरून एक आवाज आला, तोच भारदस्त आवाज, मदत केल्याबद्दल धन्यवाद रे लेका. सुहासने थरथरत्या हातांनी टॉर्चचा प्रकाश वर टाकला आणि तो म्हातारा एका झाडाच्या फांदीला वटवाघळासारखा उलटा लटकत होता. त्याचे डोळे पूर्ण पांढरे फटक झाले होते आणि तोंडातून रक्ताची एक धार खाली ओघळत होती.
सुहासने तिथून कसा जीव वाचवून पळ काढला हे त्याचं त्यालाच माहीत. पण त्या रात्री जे घडलं त्याने त्याच्या आयुष्यावर एक अशी खूण सोडली जी कधीच पुसली जाणार नव्हती. दुसऱ्या दिवशी गावात पोहोचल्यावर त्याने जेव्हा चौकशी केली तेव्हा त्याला एक हादरवणारी गोष्ट कळली. ज्या वळणावर तो म्हातारा त्याला भेटला होता ना, बरोबर त्याच ठिकाणी दहा वर्षांपूर्वी एका माणसाचा अपघातात मृत्यू झाला होता.
पण ह्या सगळ्याचा सगळ्यात मोठा आणि भयानक पुरावा तर अजून बाकी होता. तो त्याच्या बाईकवर होता. सुहासने जेव्हा आपली बाईक निरखून पाहिली तेव्हा मागच्या सीटवर एक पांढरा शुभ्र हाताचा पंजा उमटलेला होता आणि त्याला रक्ताचे डाग होते.
आणि सगळ्यात विचित्र गोष्ट म्हणजे तो ठसा त्याने कितीही वेळा पाण्याने, साबणाने धुण्याचा प्रयत्न केला, तो कधीच पुसला गेला नाही. जणू त्या भयानक रात्रीची एक कायमची आठवण म्हणून तो तिथेच राहिला. तर ही गोष्ट आपल्याला एका प्रश्नावर आणून सोडते. काही अनुभव, काही जखमा, काही खुणा या अशा का असतात की त्या कायमच्या राहतात? त्या फक्त आपल्या मनावर कोरल्या जातात की कधीकधी त्या अशा खऱ्याखुऱ्या डागांच्या रूपातही मागे राहतात? विचार करायला लावणारी गोष्ट आहे, नाही?